हे मालकानं राबायचं किती किती ना.
भरपूर काम करलेत आज.
एक आहे दिवाण एक आहे हो.
ही गाडी चालली आटपाडीला.
दिवाण इथं आणून बसव.
काय गाड्या
गाडी भरले चक्क आज पहिल्यांदा.
दिवाणचं पहिला काय
मला एक बाहेर काढायचं देव
कॉर्नर जात नाही आहे,
वड की याला बाहेर.
हा चला बाहेर
व्यवस्थित घालण्यासाठी सपोर्ट करायला लागले त्यांना. एक नंबरमध्ये ही गाडी चालली पुण्याला, वाघोली.
येऊन दे तिकडे ठेव. ठेवा खाली. तुम्ही काय उचलायला काम करायला पाहिजे की.
मदत करायला लागले जरा ते.
घरातल्याच मला उचलल्या तो, माझा वारसा उचलल्यात ना तिने. हा बोल. अरे मग ह्यो खाली बसला असता की मर्दा.
नाही बाहेर येते हो नाही.
कौचे घालतोस काय मग?
तो पहिला दिवाणाचा आई प्रेम गणेश प्रेम कोणाचा
अभि चाललाय वाघोली पुणे.
कौचे
नाही की ते भाऊ आहे
ए काय कौच असं टाकतो ते यावर सरळ
भाऊ आहे ते आहे नाही का ऑप्शन नाही त्याला.
हा ते जाग्या
टाक मग त्यावर टाकतो.
हे
दलेले 2 मिनिटं हे कौच टाकतो नंबर ते बघा.
काहीच नाही रे, पहिला हे करून पार्ट आत बसला असता. तो दिवाण घालणार कसं, मला ह्यो प्रश्न आहे बघ.
दिवाण इथे घालायचं.
कसं आणि हे हे कुठं घालणार?
हे असं काढायला लागायला लागलं रे.
ठीक आहे सगळं बसते.
हे हे
50 गाड्या भरणार आहे मालक.
अरे डोळ्यान, अरे डोळ्यान बघून सांगतो रे मी, डोळ्यानं पाय काढला तरी बसत नाही.
बसते बघ, पाय काढला तर बसते का आपण
बरं काढ.
मी येऊ
काय
काय
आता रे रम्या, ते वर घाल. वर काय ठेवणार आहेस तू?
वर बाहेर येणार हो.
तू काय ठेवणार आहेस?
हे ठेवाय म्हणाल तो आणि बाहेर येणार ना.
अरे ह्यो पीस इकडं ह्यो बसत नाही इथं, हे इकडं बांधायला पाहिजे. हे मगाश ठेवलेला असं हे वर बरोबर होता का नाही? हे आतलं भरलाय कसं पाहिजे तसं तुम्ही गाड्या.
नाही हो माल जास्त
अरे असलं तरी आतलं वळीनं तुम्ही असं जागा करत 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 भरत यायला पाहिजे.
माहिती देत आहेत गाड्यावाल्याला मालक, माहिती द्यायला लागलेत.
हा
आता इथं दिवाण लाव्या असं
अरे दिवाण घातल्यावर हे कुठे घालणार आहे?
ते फाळकं बांधायचं आणि हे प्लाय घालून बाहेर काढायचं हो.
हे घाल की इथं, इथं बसणार नाही रे, वर घाल की.
काय झालं की हा असं मागं ठेवा फक्त सरपंच मागे 4 बोटं सोडा.
चालू बघा.
ब्रेक मारला.
ए इकडे इकडे बैल भकलाय वाटतं.
अरे तुम्हाला काय करणार रे?
मालकांना जाणार लावलं.
अहो मालक राबतोय म्हणून तर ही इथं पोट भरलं नाही काय. या असल्या 50-60 गाड्या भरतो मी दिवसात. ही एक गाडी भरला 4 तास लावला तिथं. काय सांगायचं तुम्हाला? आता तुम्ही एक स्वयंपाकाला 4 तास लावला की नाही, एक गाडी भरला 4 तास लावतो ती.
उषा करणार व्हिडिओ कॉल.
हा?
उषा काय करते मालक? उषा घेणार तुम्ही काय घेणार?
ते ना हे नुसतं उशाच बघतोय ह्यो.
उशा लागत्या सपोर्टला.
नुसतं उशी म्हणतोय बघा, नुसतं उशी.
काय तरी मग तुम्हीच सांगितला हलक्याला हलकं द्या.
हा, हलक्याला हलकं द्या, मालकाला डोक्यावर द्या.
काय झालं तुझे मालक?
दिवाण कुठं रे? असं टाइमपास करू नका रे, कामाकडे लक्ष द्या मर्दा हो.
आणा गेल्यात खाली.
आई द्या आईला.
बघा मालक आमची अशी गाडी भरतात बघा.
ए, अशी बरं रे.
हा बघा, हा बघा नुसतं तुम्ही.
हा ए जाधव, अरे पुट्टा बिट्टा दे.
मी तेच सांगितलं पुट्टा द्या म्हणून.
हा.
लागत नाही तरी समोरासमोर बसले हो.
उशा उशा घाला हो.
उषा देणार की त्यांना काम आहे उषा आहे की उषा आहे काय घालायचा आहे?
त्या उशा त्या हँडलला तिथं उशी लावा. उशी मोल्डेड, उशी आणि मोल्डेड तिथं वापरा ते.
हे बघा आरक्यांना आमचं.
ह्यो नुसतं उशी हो बघ, उशीच घेतोय नुसतं.
अहो द्या ना त्यांना उषा देऊ का ना?
काय
पुढे दे तिकडे. नुसतं धरले मग.
उशी उशी उशी.
अहो तुम्ही सांगितला हलक्याला हलकं फुलकं द्या.
हा, हलकं फुलकं द्या म्हणून बायको हलकी फुलकी करून आणलाय तवा.
बस
20-25 वर्षापूर्वी बायको हलकी फुलकी करून आणलाय. सड पातळ
खानबीन होईल हो. लवचिक.
लवचिक, हा लवचिक आहे.
आणि आरक्यांना कसं आहे
आणि दणदणीत भैरू पैलवान.
आणि आरक्यांना कसा म्हणता उपाया.
तसं नाही हो, तुमचं होईल खरं, पण मला इथं फाडून घेईल. होय की नाही?
पिलो काढला का तिथं?
घातलं घातलं.
हा ठीक आहे, ओके. या इकडं. एक ए वेळ नाही रे.
तिथं तिथं पुढं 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 काढ काढ तिथं मॅट आहे खाली तिथं.
घातलं घातलं तिकडे तिकडे टेकले, काय अडचण नाही. ए फोन ठेव रे. तुमचा टिपा तिथं मध्ये घाल रे.
ते बाई इथं बस.
टिपा त्यात मध्ये घाल की दोन शीटवर.
इथं
हा हे पण घे, इकडे कडलं की इकडे कडला.
मला फाळकं लावावं लागणार.
हा उजवी ढकल,
बघा, गाडी कसं भरतात बघा नुसतं तुम्ही बघत राहा.
उजवी ढकल. हा okay, right side, right side, get
हा
नाही,
right, get right.
एकदम नवीन
फाळकं वरतीच पाहिजे की.
घेऊया घेऊया थांबा.
गिऱ्हाईक झाले आत्ता हे.
ए ए शिंगल तिकडे. ए आणि उशी घेतला बा हातात येऊ.
आज देतो त्यांना.
ठेव की होती उशी. उशी कशाला पाहिजे तुला? इकडे देते उशी आरक्याची. जीव गुदमरालाय. 2 इंच गाडी कम पडली बघा, 2 इंच.
हे ऑटो जरा इकडे.
यो याच्यावर डब मार की, हा मध्ये डब मार त्याच्यावर.
ते गेलाच म्हटलं पुढे अजून लागायचं नाही.
हा डब मार, हा, मार डब.
पाय तिकडे का रे अभि.
दोन पाय.
ठेव. हा, त्या दोन्हीच्या मध्ये टिपा घाल रे.
कसा बसत?
ए, आवर की मर्दा.
बसत नाही तरी पाय.
अरे इथं रे, या दोन्हीच्या मध्ये थांब.
कसं बसल? दे रे दे त्यांच्याकडे जरा. पाय त्यांनी घुसणार नाही ते.
धनीच्या पायात बसतोय की.
टिपायमध्ये बसला असता व्यवस्थित. तिकडे खुर्ची घालायला पाहिजे होता, खुर्ची कॉर्नर पाठीमागे आणि खुर्ची तिथे घाला.
ए अरे आयुष्य गेलं मर्दा माझं. आज आलाय तू कामावर. मला चुकाला 22 वर्षाला धंदा करलोय मी.
हो का, हो का.
22 वर्ष झालं राबालो मी इथं.
खतरनाक राबला ते नी.
खुर्ची ठेव तिथं.
राबणूक म्हणजे घाम किती आलाय बघा नुसता.
हा, एक खुर्ची खुर्ची करू इथं असा. हा करतोय. किती वर्ष काढला तिथं बसत नाही. अरे डोळ्यांना मापे घेतो डोळ्यांना मी. मला हलक्यात घालायचा का तुम्ही? बसलं का नाही हो?
हलकं फुलकं, हलकं फुलकं पाहिजे.
इथं त्या खुर्चीवर यांना बसून दाखवू काय?
काय?
खुर्चीवर तरी फरक लागतंय. आणि काय राहिले?
झालं घ्या.
खुर्च्या मेजल्या काय?
झालं झालं.
हा.
ते हा ते मेजा पहिला.
मेजले मेजले. ए तू कुठं चाललाय?
दादा, बघितला मला.
पाच झालाय
हो. त्यांना बोलावलं
आणि बोलवला जा.
पाच आहे.
मला आता आणि कसं.
बघ काय बघा, तुमचा जीव धोक्यात आहे थोडा. ती गाडी बरी आता.
दादा दादा, ते इथं लावलोय.
हे मालकानं राबायचं किती किती ना.
भरपूर. त्यात आणि मालक आले आता.
ए कशात चढलाय? झालं की झालं की ते पहिलंच वाक्य की झालं की मला.
चलन करायचं तिथं.
ए
कसं काय भरला असा तुम्ही? चलन नाही काय नाही, भरला कसं? ए 300 रुपये दंड कर यांना. 300 रुपये.
कोण केले? सुरुवात कोण केले? भरायला सुरुवात कोण केली? तिथं दंड लावायला चालू कर. मला देतो की 300 मी, मला काय अडचण नाही.
त्यांचे नाही मालक आहेत.
कोण होतं पहिला? आरकी होता, मग यादव होता.
ए तू प्लायवूड इथं घातलं, प्लायवूड इकडे घ्यायला पाहिजे होतास. आणि जर नाहीतर इकडे तरी ढकलायला पाहिजे.
सगळ्यांनी दंड करा हे.
काय सांग, ती फ्रेम घालणार आहे, ती अर्धी येणार आहे वर त्यावर.
सगळ्यांनी दंड करा. दंड हे सगळ्यांना करा.
काय प्लायवूड ढकल इकडे.
ही इकडनं अर्धी बाहेर येणार आहे, ही इकडे लागणार आहे. डायनिंग मला अजून शंका वाटायला बसत नाही. डायनिंग कोल्हापूरला जात नाही,
ढकल इकडे प्लायवूड.
बसत नाही रे.